आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
तर मुख्यमंत्र्यांचा आठ तारखेला ठरलेला कार्यक्रम आहे, ते दहा तारखेला ठेवा म्हणतायत. त्याच्यामुळं आठ ते दहाच्या दरम्यान जमलं तर मुख्यमंत्री आणि रावसाहेब दानवे पाटील हे दोघंही ह्या रेल्वेला झेंडा दाखवण्यासाठी इथं असतील.
साहेब, शासन आपल्या दारी पुढे ढकललं, काय कारण आहे?
शासन आपल्या दारीचा जो कार्यक्रम होता दोन तारखेचा, माननीय मुख्यमंत्र्यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम होते पंतप्रधान कल्याण मतदारसंघामध्ये आणि तिथले कार्यक्रम असल्यामुळे त्या दिवशी ते होऊ शकलेले नाही. परंतु या दहा तारखेपर्यंत शासन आपल्या दारी हिंगोलीमध्ये होणार आहे.
तर हिंगोलीची जागा भाजपला सुटणार आहे अशी चर्चा आहे.
मी मी पण ऐकलेलं आहे चर्चा.
तुम्ही काय सांगाल?
मी काय सांगणार आता, चर्चा ऐकायला लागलो फक्त.
काय वाटते तुम्हाला सुटावं नाही?
चर्चा ही चर्चाच असते. जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेचे खासदार हेमंत भाऊ पाटीलच लढवणार आहेत. असं ज्याचे त्याच्या पक्षाची ज्याची त्याची जबाबदारी ज्याने मागत असतात, बाबा आम्हाला जागा द्या, आम्हाला जागा द्या, असं थोडीच आहे काही. आता माझ्या मतदारसंघात ते म्हणतात मला जागा द्या, मला जागा द्या. ज्याच्या त्याचा पक्ष असते त्याच्या त्याच्या पद्धतीनं मागत असतात.
किसकी हिम्मत हो गई तुम्हारे जगह मांगने की?
ऐसा कुछ नहीं. चालू है ना उधर तुम्हारे
तो इधर कौन है विरोधक तुम्हारे राजकीय?
अब हिंगोली में भी हम तुम्हारे माहिती के लिए राम कदम के वास्ते जगह मांग रहे, ये मालूम है क्या आपको? हाँ, हिंगोली में भी तुम्हारे माहिती के लिए अब जगह पक्ष आप किसको नहीं लगता कि हमारा पक्ष नहीं बढ़ना करके ऐसा है तो हिंगोली की जगह लोकसभा की खासदार हेमंत भाऊ पाटील खासदार है और खासदार रहेंगे.
अ, प्रमुख एक प्रमुख एक विषय असा आहे.
प्रचंड बहुमतानी.
जर अपवादात्मक परिस्थितीमध्ये नाही मिळालं तर हेमंत पाटलांनी नेमकी कोणती मोठी जबाबदारी मिळणार?
राज्यपाल करतील.
आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.